कधी स्वतःला काळाच्या बाहेर पहा. मनात असा विचार करा, मी वेळेच्या बाहेर आहे. ना भूतकाळ, ना भविष्य, मी फक्त आहे. हे अनुभवलं की क्षण अनंत वाटतो आणि कंटाळा विरघळतो. 2. फक्त 5 मिनिटं संपूर्ण शांत राहा. शरीर, मन, भावना सगळं स्थिर करा. डोळे मिटा. एकही हालचाल नाही. एकही विचार नाही. या 5 मिनिटात तुम्ही स्वतःला नवं जग उघडताना पाहाल. 3. मला काहीच करायचं नाही असं एक दिवस ठरवा. नाही म्हणजे नाही. काम नाही, सोशल मीडिया नाही, बोलणं नाही. फक्त अस्तित्व. हा कंटाळा नाही, हा ध्यान आहे. 4. प्रत्येक गोष्टीकडं पहिल्यांदाच पाहिल्यासारखं बघा. झाड, आकाश, चहा, आईचं बोलणं सारं पहिल्यांदाच बघतोय अशा दृष्टीने पहा. जग नव्याने उलगडू लागतं आणि कंटाळा जुना होऊन हरवतो. 5. कधी आयुष्याशी न बोलता फक्त ऐका. आपण सतत काहीतरी म्हणतो, पण एक दिवस फक्त ऐका. जग काय सांगतंय? शब्दांशिवायही एक संवाद असतो जो अंतःकरणात घुमतो. 6. तुमचं मन म्हणजे गूढ जंगल आहे, त्यात चालत जा. डोळे मिटा आणि मनातल्या विचारांमधून शांतपणे चालत राहा. प्रत्येक विचार म्हणजे एक झाड, एक वळण, एक पक्षी. त्या जंगलात एक शांत सरोवर आहे जे सापडलं की कंटाळा विसराल. 7. रोज एक नाही स्वतःला द्या. सतत हो म्हणणाऱ्या सवयींना रोज एक नाही द्या. जसं आज मी सोशल मीडिया नाही बघणार. या नाही मधूनच खऱ्या होचा जन्म होतो. 8. आयुष्य एक कविता आहे, रोज एक ओळ लिहा. मनात किंवा वहीत दररोज एक ओळ. भावनेतून, अनुभवातून, श्वासातून. शब्द तुम्हाला साक्षात्काराच्या दारापर्यंत घेऊन जातील. 9. कंटाळा येतोय हेच तुमचं आंतरबाह्य आवाहन आहे. हे विसरू नका, कंटाळा म्हणजे मन तुमच्याशी ओरडून सांगतंय की माझी खरी दिशा शोध. त्याचा आदर करा. त्याला दुर्लक्ष न करता त्यातून शोधक बना. 10. म्हणजे अंतिम औषध. मौन साधा बाह्यही आणि अंतरीही. शब्द थांबतात, भावना स्थिर होतात, विचार पारदर्शक होतात आणि उरतो फक्त स्वप्रकाश.
11. दिवसाची ठराविक योजना बनवा. दिवस कसा घालवायचा याचा एक साधा आराखडा तयार करा. वेळेचं नियोजन केल्याने उद्देश ठरतो आणि कंटाळा कमी होतो. 12. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. कोणतंही नवीन कौशल्य, जसं की एखादं वाद्य वाजवणं, चित्रकला, नवीन भाषा किंवा संगणक प्रोग्रॅमिंग शिकण्याचा प्रयत्न करा. नवीन शिकण्यात मन गुंततं आणि कंटाळा दूर राहतो. 13. वाचनाचा सवय लावा. नाविन्यपूर्ण, प्रेरणादायक, कल्पनारम्य किंवा आध्यात्मिक पुस्तके वाचा. वाचन मनाला दिशा देतं आणि विचारांना चालना मिळते. 14. व्यायाम करा किंवा योगा करा. शारीरिक हालचाल केल्याने शरीरात उत्साह निर्माण होतो. चालणे, धावणे, योगासन काहीही करा, पण शरीर सक्रिय ठेवा. 15. स्वतःसाठी थोडा वेळ काढा. शांत बसून स्वतःशी संवाद साधा. डोक्यातील विचार लिहून काढा. ध्यानधारणा करा. हे मन शांत करतं आणि आंतरिक ऊर्जा निर्माण करतं. 16. सामाजिक संपर्क ठेवा. मित्र मैत्रिणींशी बोलणं, घरच्यांबरोबर वेळ घालवणं, एखाद्या गटात सामील होणं यामुळे एकटेपणा कमी होतो आणि कंटाळा दूर राहतो. 17. छंद जोपासा. गाणं, लेखन, फोटोग्राफी, स्वयंपाक, गार्डनिंग जो काही छंद असेल तो जोपासा. मनात आनंद निर्माण होतो. 18. समाजकार्य करा. एखाद्या सामाजिक संस्थेशी जोडून सेवा कार्य करा. दुसऱ्यांसाठी काही केल्याने समाधान मिळतं आणि आयुष्याचं खरं सौंदर्य कळतं. 19. प्रवास करा. नवीन ठिकाणी गेलं की मनात नवचैतन्य निर्माण होतं. छोटा का होईना, पण वेळोवेळी प्रवास करा. 20. मोबाईलपासून थोडं दूर राहा. अतिप्रमाणात मोबाईल, सोशल मीडियावर वेळ घालवल्याने कंटाळा वाढतो. त्याऐवजी प्रत्यक्ष जगण्यावर भर द्या. 21. आभार मानण्याची सवय, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. दररोज रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी उठल्यावर तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही आभारी आहात. मनात सकारात्मक ऊर्जा येते आणि निराशा कमी होते. 22. मनातलं बोलून मोकळं होणं. आपल्या भावना, चिंता, भीती याबद्दल जवळच्या माणसांशी बोला. मन मोकळं झालं की कंटाळा दूर होतो. 23. काहीतरी वेगळं करा. Break the routine. नेहमीचं ठरलेलं आयुष्य कंटाळवाणं होतं. अधूनमधून एखाद्या अनोळखी ठिकाणी जा, नवा पदार्थ खा, नवीन अनुभव घ्या.
24. स्वयंचिंतन, सेल्फ रिफ्लेक्शन. मी खरंच काय करू इच्छितो? माझं ध्येय काय आहे? यासारखे प्रश्न स्वतःला विचारा. आत्मशोधातच आयुष्याचा रस आहे. 25. छोट्या यशांचं सेलिब्रेशन करा. दैनंदिन लहान लहान गोष्टी, जशा की वेळेवर उठणं, एखादं काम वेळेत पूर्ण करणं यांचंही कौतुक करा. हे तुमचं मनोबल वाढवतं. 26. निसर्गाच्या सान्निध्यात जा. सकाळी सूर्यनमस्कार करा, झाडांखाली वेळ घालवा, पक्ष्यांचा आवाज ऐका. निसर्गाशी एकरूप झालं की अंतर्मन ताजं होतं. 27. भजन, कीर्तन किंवा आध्यात्मिक साहित्य वाचा, ऐका. हे आत्म्याला शांतता देतं. भगवानाच्या नामस्मरणातून जीवनात ऊर्जा आणि आशा निर्माण होते. 28. ध्येय ठरवा आणि त्यासाठी कृती करा. ध्येय नसलेलं जीवन म्हणजे दिशाहीन नौका. छोटं का होईना, पण एक ध्येय ठरवा आणि त्याकडे पावलं टाका. 29. कोणाचं तरी जीवन चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. एका वृद्ध व्यक्तीला हसवा, गरीबाला जेवण द्या, एखाद्याला मदतीचा हात द्या. तुमचं आयुष्यही समृद्ध वाटू लागेल. 30. रोज एक चांगली सवय आत्मसात करा. दररोज एका नव्या सकारात्मक सवयीसाठी प्रयत्न करा, जसं की सकाळी उठल्यावर पाणी पिणं, 5 मिनिटं ध्यान करणं, एखाद्या व्यक्तीला प्रेमाने गुड मॉर्निंग म्हणणं. 31. मनाची सफाई, नकारात्मक विचार दूर करा. मनात सतत काळजी, भीती, चिडचिड, जुने राग हे सगळं कंटाळा वाढवतं. मनात न बोलता राहिलेल्या भावना फुलवून मोकळं करा. माफ करा, विसरून जा. 32. सर्जनशील व्हा, काहीतरी निर्माण करा. कविता लिहा, गाणी बनवा, व्हिडिओ एडिट करा, हस्तकला करा, जिथं तुम्ही सृजन करता होता. निर्माण करण्यामध्ये अपार आनंद असतो. 33. प्राणायाम आणि श्वसनक्रिया करा. फक्त 10 मिनिटं शांतपणे दीर्घ श्वासोच्छ्वास करा. शरीर आणि मन स्थिर होतं. अंतर्मनात आनंदाची लाट येते. 34. घरात थोडा बदल करा. कधी कधी आसपासचं वातावरण बदलणं गरजेचं असतं. खोलीची मांडणी बदला, नवीन प्रकाशयोजना लावा, घरात झाडं ठेवा, मनातला कंटाळा हळूच वितळतो. 35. डिजिटल डिटॉक्स करा. एखादा दिवस मोबाईल, टीव्ही, सोशल मीडियापासून पूर्णपणे दूर राहा. त्या दिवशी केवळ स्वतःशी जोडा. आत्मा तुमच्याशी बोलायला लागेल. 36. आयुष्याच्या जुन्या आठवणी जागवून बघा. बालपणाचे फोटो पहा, शाळेचे मित्र फोनवर बोलवा, जुन्या आठवणींचं एक कोलाज तयार करा.
आपला इतिहास आठवल्यावर भविष्याचं मूल्य कळतं. 37. एखादं छोटं स्वप्न पूर्ण करा. लहानपणी काही स्वप्न असतात जी विसरली जातात. त्यापैकी एखादं आजच्या घडीलाही पूर्ण होऊ शकतं. त्यासाठी पावलं उचलायला सुरुवात करा. 38. संध्याकाळ एखाद्या उत्सवासारखी साजरी करा. रोज संध्याकाळी एखादा दिवा लावा, सुगंधी अगरबत्ती जळवा, शांत संगीत लावा आणि दिवसाची सांगता आत्मिक शांततेत करा. त्या दिवशी कंटाळा तुमच्या दारात दिसणार नाही. 39. कौतुक करायला शिका, स्वतःचं आणि दुसऱ्याचं. जेव्हा आपण एखाद्याचं मनापासून कौतुक करतो, तेव्हा आपल्यातही ऊर्जा निर्माण होते. आणि स्वतःच्या मेहनतीचं कौतुक स्वतः केल्याने आत्मविश्वास दुणावतो. 40. शिकवण्याचा अनुभव घ्या. जे तुम्हाला येतं ते इतरांना शिकवा. विद्यार्थ्यांना, छोट्यांना किंवा घरच्यांना काहीही असो. ज्ञान वाटताना आपलंच मन प्रफुल्लित होतं. 41. शब्दांचे सौंदर्य, आपल्या भावना लिहा. एक डायरी ठेवा. रोजचे विचार, भावना, स्वप्न किंवा तुम्हाला पडलेले प्रश्न लिहा. हे स्वतःशी जोडलेलं सगळ्यात खास माध्यम ठरतं. 42. संगीताच्या लहरींमध्ये विरघळून जा. तुमच्या मनाच्या भावनेला साजेसं संगीत ऐका. शांत भूपाली, ऊर्जादायक भजन अथवा अगदी झिंग आणणारं ढोलताशा. संगीत हे मनाचं औषध असतं. 43. मन प्रसन्न ठेवणारा पदार्थ स्वतः बनवा. स्वयंपाक हा एक प्रकारचा ध्यान असतो. एखादा आवडता पदार्थ बनवा, मन लावून, प्रेमानं, आणि तो स्वतः खा किंवा इतरांना खाऊ घाला. 44. एक दिवस पूर्णपणे इतरांसाठी जगून बघा. आज मी काय करू शकतो ज्याने दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू येईल? हा विचार घेऊन दिवस जगा. असा दिवस तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. 45. झाडं लावा आणि त्यांचं संगोपन करा. एक छोटं रोपटं लावा, त्याचं नाव ठेवा, त्याच्याशी बोला. निसर्गाशीही नातं बांधणं मनाला खोल शांती देतं.